मलाही जायचं आहे, पण तुमच्यामध्ये आलो आणि मी फ्रेश झालोय. म्हणजे आल्यापूर्वीचा चेहरा आणि आता चेहरा जरा फरक आहे. शेवटी हे सगळं चालू आहे, हे सगळं तुमच्या एनर्जीवर चाललंय आणि एक सुप्त एनर्जी काम करते, ती आपल्या सगळ्यामध्ये विद्यमान आहे. आणि खरोखरच तुमच्या सगळ्यांचं मी आभार मानतो की लांबून आला आणि लांबून आल्यानंतर माझ्या मनात एक अशी भावना आली की जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं, उस राख से जो बारूद निकलता है उसे भारतीय मजदूर संघ का कार्यकर्ता कहते हैं. या जगामध्ये प्रश्न भरपूर असणारच आहे, प्रश्न आहेत असणार आहे, समस्या आहे असणार आहे. 10,000 पगार झाला, 20,000 पगार झाला, 30,000 पगार झाला, पोट भरलं, स्वीट डिश पाहिजे, सगळंच आहे. परंतु माझ्यावरती अन्याय होतो आणि मला भांडलं पाहिजे आणि भावना फार महत्वाची आहे, यासाठी आपण सगळे एकत्र आलो. आणि त्या अन्यायाला वाचा फोडणारे फार कमी असतात. आज जर समाजाचा रेशो बघितलं तर सज्जन शक्ती फार कमी आहे, तुमच्या आमच्यासारखे कार्यकर्ते फार कमी आहेत आणि दुर्दैवाने जे आहेत ते लढतायत, त्यामुळे हा सगळा समाज जागृत आहे. मला फार चांगलं उदाहरण या ठिकाणी आलो, फार चांगलं उदाहरण आहे. एका गावामध्ये एक सत्पुरुष राहत होता आणि तो फार ज्ञानी होता, गुणी होता, गुणवान होता. आणि तो एवढा ज्ञानी होता की त्याची ज्ञानाची ख्याती सगळीकडे पसरली होती, पण तो भ्रष्टाचारी नव्हता. लोक त्याला नाव ठेवायची, अरे तू मूर्ख आहेस, तू ज्ञानी असून फायदा काय, तू भ्रष्टाचारी नाहीयेस. पण शेवटी त्याला त्या गावातून लोकांनी हाकलून दिलं आणि तो गावालाच मी नकोय म्हणून तो माणूस निघून गेला. आणि जेव्हा तो माणूस निघून गेला, एका पहाडावरती गेला, टेकडीवरती गेला आणि त्यानंतर त्या मनात भावना झाली की मी माझ्या गावाला बघावं, माझं गाव दिसतंय का शेवटी, तर ते गाव त्या ठिकाणी पेटलं होतं. सांगायचा मुद्दा कसा, त्या गावातून एक सत्पुरुष गेला, त्या गावाचा नायनाट झाला, ते गाव पेटलं. जर भारतीय मजदूर संघ आणि महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघ जर सुरक्षा रक्षकामध्ये कार्यरत नसेल तर हे सर्व सुरक्षा रक्षकांचं बोट पेटल्याशिवाय राहणार नाही. आपली भूमिका फार महत्वाची आहे. आपली भूमिका एवढी महत्वाची आहे की त्या म्हातारीची गोष्ट मला आठवते की राजाने सांगितलं की या एक विहीर आहे, त्या विहिरामध्ये सगळ्यांनी दूध टाकायचं आहे, मला पाहायचं आहे माझ्या राज्याची प्रजा किती प्रामाणिक आहे, सुखी आहे. तर राजाने आवाहन केलं की हे विहीर आहे, त्या विहिरीमध्ये प्रत्येकाने रोज एक एक वाटी दूध टाकायचं. प्रत्येकाने विचार केला की नाही नाही, दूध तर तो बाजूला टाकणार आहे, मी पाणी टाकून काय फरक पडतोय, माझं दूध माझ्या घरी राहील. परंतु एक म्हातारी त्या ठिकाणी आजी होती, ती नेहमी त्या ठिकाणी त्या विहिरीमध्ये जाऊन दूधच टाकायची. त्या दूध टाकण्याचा परिणाम एवढा झाला की ते सगळं पाणी पाणी जरी टाकलंय, शेवटी या मातेचा, या आजीचा त्या दुधाचा थेंब किंवा दुधाचं पात्र त्या ठिकाणी पडायचं आणि ते सगळं पाणी सगळं वाईट व्हायचं किंवा पांढरं व्हायचं. मग त्या राजाला खात्री झाली की माझ्या गावातली लोक, माझ्या शहरातली लोक ही सगळी प्रामाणिक आहेत.
बाकीचे काही बोलू दे, काही करू दे, मी सकाळी किती उहापोह केला, शेवटी त्या आजीसारखे दूध टाकणारे प्रामाणिक कार्यकर्ते आपण आहोत. त्यामुळे आपली जबाबदारी फार मोठी आहे. अनेक अनेक संकट येतील, त्या संकटावरती मात केलीच पाहिजे. संकटों पर मात कर यह राष्ट्र विजयी हो सारा, हीच आपली भूमिका आहे. कशासाठी हा उहापोह चाललाय, कशासाठी प्रपंच चाललाय, कशासाठी आम्ही सगळे आलो? आज मेवे साहेब रिटायरमेंटला आले तर रिटायरमेंट झाले तर आम्ही आहोत, कशासाठी आलो? हे राष्ट्र जगलं पाहिजे, कामगार जगला पाहिजे, कामगार हित, उद्योग हित, राष्ट्रहित या त्रिसूत्रीवर चालणारे आपण कार्यकर्ते आहोत. त्यासाठी आपण एकत्र आलो. जर कामगार मागे राहिला तर राष्ट्र प्रगत होणार नाही. जर माझा सुरक्षा रक्षक मागे राहिला तर राष्ट्र प्रगत होणार नाही. कारण की शरीर किती चांगलं असेल, जर एका भागाला कॅन्सर राहिला तर ते शरीर परिपूर्ण होऊ शकत नाही. त्यामुळे कामगार वर्ग किती प्रगल्भ झाला, परंतु माझा सुरक्षा रक्षकाला जर चांगले दिवस आले नाही तर हे राष्ट्र कधीही त्या परमवैभवाला जाऊ शकत नाही. या भावनेतून काम करणारे आपले कार्यकर्ते आहेत की माझ्या सुरक्षा रक्षकांचं भलं झालं पाहिजे. आणि आत्ताच त्या गीतामध्ये म्हटलं, औरों के हित का सोचते ही हम, पण किसी का निवाला नहीं छीनते हम. तुझंही भलं हो, तुझंही कल्याण हो, पण माझं जे हक्काचं मला मिळायला पाहिजे, मला एक्स्ट्रा काही नको. काम का लेंगे पूरा दाम, देश के लेंगे करेंगे काम, ही आपली नीतिमत्ता आहे. राष्ट्र जेव्हा येतं तर आपण सगळे विसरतो, राष्ट्र प्रथम असतं. परंतु ज्यावेळी आमच्यावरती अन्याय अत्याचार होईल, आम्ही कायदेशीर मार्गाने लढू. आपल्या दिल्लीत ताकद आहे, बोर्ड आहे, आपला ऍक्ट आहे, आपण सुपर पॉवर आहोत. लक्षात घ्या, आपण अशी व्यक्ती आहोत की आपला स्वतःचा ऍक्ट आहे, कायदा आहे. त्या कायद्याने जर भांडलं तर कुठल्याही इन्स्पेक्टरची, कुठल्याही अध्यक्षाची, कुठल्याही एएलसीची, कुठल्याही जेएलओची बिशात नाही की तुमच्याशी लढू शकतो. अहो, बोर्डाचे खरं मालक आपण आहोत. ते बोर्ड आपण चालतोय, आपल्या लेवीवरती ते बोर्ड चालतंय, आपल्या प्रशासकीय दिलेल्या लेवीवरती बोर्ड चालतंय. मग खरे बोर्डाचे मालक आपण आहोत, आपण ओनर आहोत आणि मालकासारखं वागवलं पाहिजे, हे बोर्ड जगलं पाहिजे, अशी आपली भूमिका आहे. त्यामुळे फक्त एक ट्रस्टी म्हणून ही सगळी यंत्रणा केली, लेबर कमिशनर, मंडळ अध्यक्ष, मंडळ सचिव, आणि ते जर असं आम्हाला जर तुसाटपणे वागत असतील तर अरेला कार्य करण्याची क्षमता ही आपली आहे. जेव्हापासून भारतीय मजदूर संघाने सुरक्षा रक्षकामध्ये काम करण्याचं नक्की केलं, तेव्हापासून मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो की आपली प्रतिष्ठा वाढली, आपली इज्जत वाढली. पहिले काय म्हणायचे आम्हाला? वॉचमॅन म्हणायचे आम्हाला. पण आम्ही सांगितलं, आम्ही वॉचमॅन नाही, आम्ही सुरक्षा रक्षक आहोत, सिक्युरिटी गार्ड आहोत. तसं एक सैनिक देशाचं रक्षण त्या सीमेवरती करतो, तसाच माझा सुरक्षा रक्षक त्या आस्थापनाची सुरक्षा करतो, त्या आस्थापनाला सांभाळतो, त्या ऑफिस सांभाळतो. त्यामुळे हा सगळा कारभार चाललाय. आम्हाला वगळा गतप्रत जनी होतील तारांगणे, आम्हाला वगळा विकेल कवडी मोलाचे जिने. जर सुरक्षा रक्षकांना मायनस केलं तर एक अनारकी, एक दहशत एवढी माजेल की एखादंही ऑफिस चांगलं काम करू शकणार नाही.
जसं आमची घरुली कामगार साफसफाई करते, तसं आमचा स्वीपर बॉय साफसफाई करतो आणि ऑफिसचं वातावरण प्रसन्न ठेवतो, तसं माझा सुरक्षा रक्षक त्या ऑफिसला दुष्ट ताकदीपासून किंवा चोरांपासून त्याला सांभाळ करतो, प्रामाणिकपणे सांभाळ करतो. त्यामुळे माझी जबाबदारी फार मोठी आहे. या देशातल्या विकासाचा मी घटक आहे, एवढं भान आपण सगळ्यांनी ठेवलं पाहिजे. आला स्वागत आहे. पुढच्या वेळी अधिक ताकदीनं आपण आलं पाहिजे. आपल्या पाठी आपली मातृसंस्था ही फार प्रचंड मोठ्या ताकदीची आहे. 70 वर्षात पदार्पण करतोय. आपण प्रत्येकाने नक्की केलं पाहिजे की या देशासाठी जगलं पाहिजे. शिवबानं धाडावा सांगा घातलाय र, देशासाठी जगायचं र, हे गीत आहे. शिवाजी महाराजांची स्तुती आपण ऐकतोय आणि त्या शिवाजी महाराजांचा भगवा ध्वज आपल्या संघटनेचा भगवा ध्वज. हा भगवा ध्वज एका धर्माचा किंवा नाहीये, हे भगवा ध्वज हा त्यागाचं प्रतीक आहे. ज्या त्यागालाही जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे जेव्हा ध्वज समिती गेली होती, त्याला सांगितलं होते की या देशाचा ध्वज भगवा असला पाहिजे, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मान्य केलं होतं. कारण की त्यांना माहिती आहे बौद्ध परंपरेचा पण जो ध्वज असेल, बौद्धांच्या अंगावर जी कपडे असतील ती सगळे भगव्या रंगाचे. हा त्यागाचा देश आहे आणि शिवाजी महाराजांचा देश आहे, त्यामुळे भगवा ध्वज असला पाहिजे. त्यामुळे एक लक्षात घ्या, तुम्ही एकटे नसता, BMS असते, त्याग तपस्या बलिदान असते, मूठ असते आणि त्या मुठीबरोबर शिवरायांचा भगवा ध्वज माझ्या कायम पाठीशी आहे. जर एवढा निश्चय केला तर छोटी छोटी अडचणी ज्या आपण कारण कायम गाराणे घालतो, शिवाजी महाराजांना आठवायचं आणि संघटनेचं काम करायचं, शिवाजी महाराजांना स्मरायचं आणि संघटनेचं काम करायचं. शेवटी खरंच म्हटलंय, शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवा प्रताप, शिवरायांचा आठवा साक्षेप भूमंडळी, या विचारात जर काम केलं तर नक्कीच महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघ आगामी काळात एक प्रचंड ताकदवान ऊर्जावान असलेली संघटना बनेल आणि भारतीय मजदूर संघाला एक अभिमान वाटेल. कारण खरोखरच जर तरुण आणि ऊर्जावान कार्यकर्ते जर भारतीय मजदूर संघामध्ये जास्तीत जास्त कुठले असतील तर या सुरक्षा रक्षक महासंघामध्ये आहे. आणि हे आपण सगळे असेट आहोत भारतीय मजदूर संघाचे. त्यामुळे पुनश्च आपण संकल्प करूया, शिवरायांच्या आठवणींना उजाळा देऊया. ज्यावेळी ज्यावेळी संघर्षाची भूमिका येईल, ज्यावेळी ज्यावेळी वाटेल की मला अडचण येत आहे, शिवरायांना स्मरा, सगळ्या अडचणी निघून जातील आणि पुनश्च सुरक्षा रक्षकांना परमवैभव आणून देण्याचा आपण संकल्प करूया. एवढं बोलून थांबतो. धन्यवाद.
भारत
मोठे साहेब, तुम आगे बढ़ो. माननीय विशालजी मोठे साहेब, तुम आगे बढ़ो.
भारत माता की. भारतीय मजदूर संघाचा.